नमस्कार मैत्रिणींनो, यस कलाकृतीमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मनी वर्क. मी इथे फोर एम एम साईजचे मणी घेतले आहेत, कारण आपल्याला नवीन शिकताना हे मोठे मणी घेतलेले घेतले तर ते लवकर लक्षात येईल, त्यामुळे मी इथे फोर एम एम साईजचे मणी घेतले आहेत. चला मग पाहूया. हे बघा, सर्वप्रथम मी असा खालून टाका वर काढून घेतला. आता या सुईमध्ये असा मणी अडकवून घ्यायचा आहे. सुईमध्ये मणी अडकवून घेतल्यानंतर काय करायचं, टाक्यामध्ये सुई अडकवून घ्यायची. टाक्यामध्ये सुई अडकवून घेतली. आता सुईमध्ये जो मणी अडकवून घेतला आहे तो असा टाक्यामध्ये सोडायचा, म्हणजे टाक्यामध्ये अडकवून घ्यायचा. आता हा मणी टाक्यामध्ये मी अडकवून घेतला आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे त्याप्रमाणे. आता खालचा दोरा हळुवारपणे मागे ओढायचा, पण सुईचं टोक मात्र टाक्यामध्ये अडकवलेलंच ठेवायचं. आणि असा मणी जागेवर जेव्हा फिट्ट वाटतो, फिट्ट बसल्यासारखा वाटतो, त्यावेळी काय करायचं, पुढच्या पुढे सुईचे टोक असे खाली घालून घ्यायचे आणि त्या टाक्यातून दुसरा टाका असा वर काढून घ्यायचा. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे करायचं. हे बघा, आता परत काय करायचं, दुसरा मणी घ्यायचा, परत टाक्यामध्ये सुईचं टोक अडकवून ठेवायचं आणि ह्या सुईमध्ये मणी घेतलेला टाक्यामध्ये ढकलायचा. ढकलल्यानंतर सुईचं टोक जे ह्या टाक्यामध्ये आहे तर तो मणी असा ढिल्ला राहू नये, फिट्ट होण्यासाठी खालचा धागा असा हळुवारपणे ओढायचा आणि ह्या मागच्या मण्याला बघा मणी कसा चिटकून बसतो. असा चिटकून बसल्यानंतर परत मग सुई खाली घालायची आणि त्या टाक्यातून दुसरा टाका असा वर काढून घ्यायचा. तर बघा, व्हिडिओमध्ये मी जी कृती करते ती व्यवस्थित पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, मणी घेतला, टाक्यामध्ये सुई अडकवून मणी टाक्यात ढकलला. ढकलल्यानंतर हे बघा, सुईचं टोक टाक्यातच आहे, खालून दोरा थोडासा ओढला, मणी मागच्या मण्याला खे खेटलेला आहे म्हणजे चिकटलेला आहे आणि मला फिट्ट वाटतंय, तेव्हा मी हे सुईचे टोक पुढे खाली घातले आणि त्या टाक्यातून दुसरा टाका वर काढून घेतला. याप्रमाणेच तुम्ही करत जायचं आहे. थोडंसं अंतर नवीन नवीन तुमच्या मण्यांमध्ये पडेल, काही हरकत नाही. जेव्हा तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला हे जमून जाईल. मी शिकवलेलं तुम्हाला कितपत समजत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला किती समजतंय तर. आणि जर नसेल समजत तर तरी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी अजून छानपैकी तुम्हाला समजून सांगण्याचा म्हणजे शिकवण्याचा प्रयत्न नक्की करेन.
बघा आता हे मणी घालताना का आपण ना दोन दोन मणी घालून पण करू शकतो, पण नवीन नवीन आपण एक एक मणी घालूनच प्रॅक्टिस करायची आहे. पण वर्क करताना मात्र कमीत कमी फक्त दोनच मणी घालून वर्क करायचं आहे. जर आपण हे तीन तीन चार चार मणी घालत गेलो तर वर्क व्यवस्थित होत नाही, वर्कला फिनिशिंग येत नाही. त्यामुळे एक एक किंवा मग दोन, कमीत कमी दोन मणी घालूनच हे वर्क करायचं. कधीही घाई गडबडीमध्ये तीन तीन चार चार मणी घालण्याचा प्रयत्न करायचा नाही, त्यामुळे वर्कला फिनिशिंग येत नाही आणि मग वर्क प्रोफेशनल दिसत नाही. बघा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे कृती करत चला. हे बघा असं. आता बघा ह्या दोन मण्यांमध्ये इथं माझ्या अंतर पडलं आहे. हे का पडलं आहे अंतर? आपला दोरा लूज पडला किंवा मणी फिट्ट नाही बसला आणि मण्याला खाली किती अंतर लागत आहे याचा अंदाज आपल्याला नाही आला की मण्यामध्ये असं अंतर पडतं. तर काय करायचं ना, मी सांगितलं त्याप्रमाणे मणी जेव्हा आपण ह्या टाक्यामध्ये घालतो तेव्हा सुईचं टोक टाक्यामध्येच अडकवून ठेवायचं, पण खालच्या हाताने खालचा दोरा असा मागे ओढून घ्यायचा. आता मागे ओढून घेतल्यानंतर मणी असा फिट्ट बसल्याचं जाणवतं बघा आपल्याला, पण सुईचं टोक मात्र दोऱ्यामध्ये म्हणजे धाग्यामध्येच राहतं त्या टाक्यामध्ये. ते आणि जेव्हा फिट्ट बसलं असं जाणवलं की सुईचं टोक असं बरोबर मण्याच्या जवळच खाली घालायचं आणि त्यातून असा नवीन टाका वर काढून घ्यायचा. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही गोष्टींची प्रॅक्टिस करायला सांगते त्या गोष्टींची प्रॅक्टिस तुम्ही नक्की करत जा, म्हणजे तुम्हाला पुढचे भाग समजत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.